मोबाईलमध्ये गुंग असणाऱ्या एका व्यक्तीच्या 5 वर्षीय मुलाला कारने चिरडल्याची भयंकर घटना घडली. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरात एका पंचतारांकित हॉटेलमध्ये ही घटना घडली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे, ज्यात मृत मुलगा वडिलांच्या पाठीमागून धावत येतो आणि थेट कारच्या चाकाखाली जाताना दिसतोय. मृत मुलाचे वडील हे व्यवसायाने चालक असून ते ग्राहकांना गाडीतून हॉटेलमध्ये घेऊन जाण्याचे काम करतात. हॉटेलमध्ये आल्यानंतर त्यांचा मुलगा त्यांच्या वडिलांच्या गाडीतून उतरला आणि पार्किंग क्षेत्रात खेळू लागला. त्याचवेळी पार्किंग क्षेत्रात दुसऱ्या एका कार चालकाने या मुलाला चिरडले. या घटनेत मुलाला गंभीर दुखापत झाली. त्याच्या वडिलांनी आणि हॉटेलच्या सुरक्षा रक्षकांनी मुलाला रुग्णालयात नेले. त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. दरम्यान, या घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन चौकशी सुरू केली आहे. या प्रकरणी कार चालकाविरुद्ध गुन्हाही दाखल करण्यात आला आहे.